संतप्त मुस्लिम समाज रस्त्यावर, दगडफेक, धावपळ आणि चक्काजाम. संतप्त समाज रस्त्यावर, पोलिसांना दगडफेक थांबवायला लाठीचार्ज करावा लागला. अहिल्यानगरमध्ये आज खळबळजनक वातावरण निर्माण झालं. छत्रपती संभाजी महाराज महामार्गावर मुस्लिम समाजाने पैगंबर मोहम्मद यांच्या नावाची कथित विटंबना प्रकरणी ठिय्या आंदोलन छेडलं. आंदोलक संतप्त होऊन रास्तारोको करताच वाहतूक पूर्ण ठप्प झाली. दरम्यान काही संतप्त आंदोलकांनी काठ्याकुट्यांनी व दगडफेक घेऊन वातावरण अधिकच तणावपूर्ण केलं. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. मोठ्या प्रमाणावर धावपळ झाली आणि महामार्गावर भीषण गोंधळाचे दृश्य पाहायला मिळाले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून फिर्याद अल्तमश जरीवाला यांनी दिली आहे. एक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून चौकशी सुरू आहे. शहरभर तणावपूर्ण शांतता पसरली असली तरी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.